आज मुंबई येथे टिळक भवन या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची अत्यंत महत्त्वाची बैठक झाली. त्याच्यामध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराची बाबतीमध्ये महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्मान्य नानाभाऊ पटोले साहेब यांनी सोलापूरमध्येच्या लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे यांना लोकसभेचे उमेदवार म्हणून त्या या ठिकाणी जाहीर केलं. हे अत्यंत आनंददायक व एक ऐतिहासिक निर्णय प्रदेश काँग्रेस कमिटीकडून घेतला गेलं. त्यामुळं आदरणीय प्रणितीताईंचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय ताई लोकसभेमध्ये 100% निवडून येणार, त्यात वाद नाही, परंतु सोलापूरचे निरीक्षक जे पद आहे ते समन्वयक जे पद आहे, स्थानिक जे पदाधिकारी आहेत, स्थानिक जे संघटनेमध्ये ज्यांची कुवत आहे, जे संघटना बांधणीचं काम करतील आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे तालुक्यामध्ये विधानसभा वाईज ज्यांना संपूर्ण जिल्ह्याची ओळख आहे, संघटनात्मक सगळे पदाधिकाऱ्यांना समन्वय साधण्याची ज्यांच्यामध्ये ताकद आहे, अशा नेत्यांच्यावरती जबाबदारी द्यावी अशी आम्ही आज नानाभाऊकडे केली. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये लिंगायत समाजाजवळ 3 लाखपेक्षा जास्त मतदान आहे आणि धनगर समाज बांधवांचं सुद्धा प्राबल्य आहे. तर या दोन्ही समाजातील एक एक नेत्यांना आपण निरीक्षक आणि समन्वयक पदाची जबाबदारी द्या अशी आम्ही विनंती केली. तर आज सोलापूर लोकसभा निरीक्षकपदी सन्माननीय सोलापूरचे सुपुत्र व युवा नेते आणि ज्यांच्या कार्यकर्तृत्वामध्ये आम्ही पाहिलं की कर्नाटकमध्ये निरीक्षक राहिले, त्याचबरोबर तेलंगणमध्ये निरीक्षक राहिले आणि मणिपूरमध्ये निरीक्षक होते, सन्माननीय सुदीपदादा चाकोते यांना आपण निरीक्षक पदी नेमावं आणि सोलापूर जिल्ह्याचं जे समन्वयक पद आहे ते सन्माननीय चेतन नरोटे जे गटनेते, माजी गटनेते आहेत, सोलापूर शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. तर या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून एक चांगलं संघटन सोलापूर जिल्ह्यामध्ये होईल आणि सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर धवलसिंगदादा मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय ताई आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुषमा शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाला प्रचंड असं बहुमत मिळेल यात किंचित शंका वाटत नाही. आणि पुन्हा एकदा आदरणीय ताईंना मी शुभेच्छा देतो आणि सन्माननीय पटोले साहेब यांनी निवेदन स्वीकारलं आणि त्या बाबतीत लवकरच निर्णय घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.